हॅलो फॅमिली, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार vanita's kitchen and Lifestyleमधून. तर आज आपण बनवतोय एक किलोची चिकन दम बिर्याणी आणि आखाड चालू झाला आहे. मग आखाड चालू झाला म्हणजे आपल्याकडे काही ना काही नॉनव्हेजचे मेनू हे बनतच असतात. तर आज अशीच मी तुम्हाला कमी साहित्यामध्ये आणि एकदम टेस्टी चिकन दम बिर्याणी दाखवणार आहे. साहित्य बघून घेऊया. त्यासाठी दाखव घेतला आहे एक किलो चिकन, बोनलेस वगैरे नाही आहे, साधं आपलं रेग्युलर चिकन आहे, फ्रेश चिकन एक किलो. त्यानंतर जवळजवळ साधारण एक पाच ते सहा मोठे कांदे असे उभे आणि पातळ कट करून घेतले आपण. त्यानंतर एक चार मोठे टोमॅटो अशा पातळ स्लाइसमधून गोल गोल कट करून घेतले. आणि दही वापरायचं आहे मॅरिनेशनसाठी, यामध्ये वापरतोय हे आहे आलं लसूण पेस्ट, आलं लसूण मिरची असं मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर बिर्याणीसाठी लागणारी मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे पुदिना कोथिंबीर, की त्याशिवाय बिर्याणी होत नाही. आणि एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला वापरते मी. तर चला मग वेळ वाया न घालवता अगोदर चिकन मॅरिनेशन करून घेऊया. एक कढई घेतली आपण. कढई यासाठी घ्यायची की आपण याच कढईमध्ये चिकन आपलं परतवून घेणार आहे ना, त्यामुळे ह्याच कढईमध्ये आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. आता पूर्ण चिकन आपण स्वच्छ धुवून पाणी निथळेपर्यंत ठेवलं होतं, आता कढईत काढून घेतले. आता टाकून घेऊया चवीनुसार मीठ. बिर्याणीचा मसाला जो आहे तो जास्त तिखट खारट असाही नाही आणि जास्त मिळमिळीतही नाही, अशी मस्त चटकदार बिर्याणी आपण आज बनवतोय. मीठ टाकलं, हळद टाकून घेतली एक चमचा. आता हा जो मसाला आहे ना, हा मी घरामध्ये आपला धना जिरा आणि गरम मसाला जो असतो ना सगळा आपला, लवंग मिरे दालचिनी तेजपत्ता, त्याचा असं रोस्टेड पावडर करून घेतलेली आहे. घरामध्ये भाजून घ्यायचं आणि आपल्या मिक्सरवर त्याची पावडर बनवायची, त्याचा फ्लेवर जरा छान येतो आणि खूप सुंदर पदार्थ तयार होतो. आता याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घेते, ही जास्त तिखट पण नाही आहे, कलर आहे त्याला, त्यामुळे आता लाल मिरची पावडर पण टाकून घेतली आहे. आपल्या टेस्ट अनुसार तुम्हाला कमी हवं असेल ना तर कमी जास्त करू शकता. आता हे जे मिरची लसूण आणि वाटण आहे, मिरची लसूण अद्रक वाटण, ते पण टाकून घेते मी. ही बिर्याणी फार सुंदर होते, फार टेस्टी होते. आणि आता आखाड आपला चालू झाला आहे, आखाड चालू झाल्यामुळे मग आता मस्त मस्त अशा नॉनव्हेजच्या रेसिपी आपण या सिरीजमध्ये आता बघणार आहोत.
तर हिरवी मिरची लसूण वाटण याचं हे टाकू वाटण टाकून झालंय. आता टाकून घेऊया साधारण असे मोठे चार चमचे दही. घट्ट दही आहे, मलईचं, पाण्याचा वापर नाही करायचा, अशा अशा म्हणजे पाण्याचं दही नको. आणि ही एव्हरेस्टचे आपण एक पॅकेट टाकून देणार आहे, एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये नंतर टाकणार आहोत टोमॅटो. जो टोमॅटो मी कापून घेतला होता ना स्लाईसमध्ये, तो पूर्ण टोमॅटो आता आपण यामध्ये टाकून देणार आहोत. मॅरिनेशन नीट लक्षात घ्या, सोपं आहे, करायला गेलं तर काही अवघड नाही. आणि नक्की या पद्धतीने एकदा बिर्याणी करून मला कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट नक्की करा की बिर्याणी होती कशी. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये टाकून घेणार आहोत दोन पळ्या तेल. आणि पुदिना कोथिंबीर जे आहे ना ते मी मस्त अशी कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यावर टाकूया पुदिना कोथिंबीर. आणि हे सगळं आता व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. आणि छान असं मिक्स करून पूर्ण आपलं दही, मसाले, मीठ, पुदिना कोथिंबीर हे छान असं आपल्या चिकनला लागलं गेलं पाहिजे. आणि चिकन जे आहे ना याला जे पाणी सुटतं ना त्या पाण्यावरच आपल्याला चिकन बनवायचं आहे, शिजवायचं आहे. मॅरिनेशन करून ठेवलं म्हणजे चिकन छान पद्धतीने आतल्या आत त्याची प्रोसेस होऊन चिकन शिजलं जातं. आणि मग आपल्याला जास्त त्याचा पाण्याचा वापर कुठेही न करता असं सुक्कं अंगच्या पाण्यावर शिजवून घ्यायचं. आता छान असा मसाला, पुदिना, कोथिंबीर सगळे अशी लावून झाली आहे. आणि आता ठेवून देऊया एक साधारण तासभरासाठी. आणि हेच जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर दोन तास तीन तास जरी ठेवलं तर मग अगदी छान, पण कमी वेळ असेल ना तर तासाभरासाठी छान असं तासाभरासाठी आता व्यवस्थित आपण हे झाकून ठेवून देऊया. आता चिकन मॅरिनेशन होईपर्यंत आपण आहे ना आपला कांदा जो पातळ कट करून ठेवला आहे ना तो कापून घेऊया. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि जो पातळ आपण कापून ठेवलेला कांदा होता तो असा साधारण हाताने कुस्करून ह्याच्यामध्ये सगळीकडे पसरून टाकायचा. तर छान असा कांदा आपला लाल आणि क्रिस्पी तळून घ्यायचा आहे.
एकसारखा हलवत राहायचा, गॅसची फ्लेम कुठेही बारीक करायची नाही. तेल आपलं अगदी कडकडीत गरम पाहिजे आणि मस्त असा कुरकुरीत असे कांदा भजी निघतात ना आपले लाल लाल, तसे मस्त असा कुरकुरीत आपला हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे दोन बॅचमध्ये. तेल असं थोडंसं मोकळंच टाकायचं की कांदा असा पूर्ण तेलामध्ये पोहला गेला पाहिजे, म्हणजे आपल्याला कांदा असा छान तळून काढायला. कांदा आपला छान असा गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून झालाय. अशा पद्धतीने पूर्ण तेलातला कांदा काढून घेऊया. हे बघा, या पद्धतीने जास्त करपवायचा पण नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचा नाही. कच्चा ठेवला तर तो मऊ पडतो मग बिर्याणीमध्ये आणि टेस्टमध्ये फरक पडतो मग. त्यामुळे आता कांदा आपल्याला असा कुरकुरीत छान काढून, कांदा आपला असा कुरकुरीत तळून झालाय, काढून घेतलाय. आता आपण राहिलेला कांदा पुन्हा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हाही त्याच पद्धतीने गोल्डन फ्राय करून घ्यायचा. आता मी तो तुम्हाला आज आता अंदाज दिलाय तो एक किलो बिर्याणीचा दिलाय, तर यानुसार मग प्रमाण कमी जास्त करू शकता. सपोज गेस्ट येणार आहे किंवा मोठं फंक्शन आहे, मोठ्या प्रमाणामध्ये बिर्याणी बनवायची आहे, तसं मग तुम्ही साहित्यामध्येही वाढ करू शकता. तर आता हे घरगुती दाखवतीये ना तुम्हाला मी एक किलोची, तर एक किलो बिर्याणी सहा ते सात माणसं अगदी व्यवस्थित पोटभर खाऊ शकतात. कांदा छान असा गोल्डन झालाय, थोडासा कडक होऊ देऊ. तोपर्यंत आपण काय करूया, अगोदर जो आपला पहिला हा बॅच तळून घेतलेला कांदा होता तो आता आपल्याला या चिकनमध्ये टाकून घ्यायचा आहे. जे मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन आहे ना, ते असं छान आपल्याला कांदा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सगळीकडे असा कांदा मिक्स करायचा. कोणी कोणी हाताने चुरून पण टाकतं, पण आपण असा अखंडच टाकलाय. या पद्धतीने असा कांदा आपल्याला लावून ठेवायचा आहे. आता हा कांदा आपण काढून घेऊया. पहिला टाकला चिकनमध्ये, आता हा दुसरा कांदा आपल्याला गार्निशिंगसाठी म्हणजे सजवण्यासाठी, बिर्याणी सजवण्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. कांदा तळलेला साईडला काढून घेतला. आता या स्टेजला आपल्याला जे आपलं कांदा तळलेलं तेल होतं ना, गरम तेल, तर ते एकदम केअरफुली आपल्याला याच्यामध्ये या चिकनमध्ये थोडंसं टाकून घ्यायचंय.
तेल कडक आहे एकदम, त्यामुळे आपल्याला जपूनच टाकायचं आहे. एवढी काळजी घ्या, अंगावर पडता कामा नये. असं आपल्याला हे थोडंसं मस्त असा बिर्याणीला चिकनला चटका द्यायचा आहे गरम तेलाचा. आणि आता गॅस चालू करायचा आणि आपलं हे जे चिकन आहे हे आपल्याला परतवायला घ्यायचं आहे. एक तास झाला मॅरिनेशन होऊन. आता आपल्याला हे चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचंय. शिजत शिजत आलं ना की त्याला पाणी सुटायला लागतं, पातळ होतं. मग आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा कुठं, डायरेक्ट सुक्कच वापरायचंय. तर आता पूर्ण शिजवून दे घ्यायचंय आपल्याला. चला मग चिकन पूर्ण शिजवून घेऊया. आता आपण काय करतोय, आपली जी इंडक्शनची शेगडी आहे त्या इंडक्शनच्या शेगडीवर पाणी बिर्याणीसाठी गरम करून घेतोय. गॅस नासवत नाहीये जास्त. इंडक्शनच्या शेगडीवर मोठं पातेलं ठेवलंय, त्यामध्ये पाणी भरून घेतले. आता आपण टाकून घेऊया त्यामध्ये चवीनुसार मीठ, कारण चिकनमध्ये पण मीठ टाकले आणि ह्या पाण्यामध्ये पण मीठ टाकतोय, तर पाणी आपण फेकूनच देणार आहे, तांदूळ उपसून घेणार आहोत, त्यामुळे बेताचं मीठ टाकून घेतलंय. आता छान असे पाण्याला उकळी आणायची आहे आपल्याला. त्यामध्ये आपण टाकूया दोन लिंबाच्या स्लाइस. याने काय होतं, तांदळाला रंग पण एकदम पांढरा शुभ्र येतो आणि असा फ्लेवर पण छान येतो राईसला. तीन तमालपत्र आणि एक दोन ते चार अखंड हिरव्या मिरच्या. आणि पाण्याला फ्लेवर उतरण्यासाठी पाण्यामध्ये त्यात टाकून घेतोय पुदिन्याची दोन तीन पानं. म्हणजे असं मस्त तांदूळ अगदी बेचव बेचव लागत नाही, मस्त असा फ्लेवरफुल राईस लागतो. इकडे बघू शकता आपलं चिकन पण कलर बदलायला लागलंय, एकदम मस्त असं शिजायला लागलंय. आणि कलर बघू शकता, वास पण खूप छान असा घमघमाट सुटलाय चिकनचा. अगदीच तुम्हाला या टाईपमध्ये सुक्कं चिकन खायचं असेल ना बिर्याणीऐवजी, तरी हे पूर्ण चिकन शिजून झाल्यानंतर सुक्कं चिकन म्हणून सुद्धा तुम्ही अगदी भात, पोळी, भाजी, पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरी, नान, रोटी त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. बिर्याणीसाठी आपण वापरतोय बिर्याणी राईस. असा बासमतीचा लांब आणि मोकळा होणारा सडसडीत अगदी असा बिर्याणी राईस आहे. आता राईस म्हणाल तर राईसचे प्रकार भरपूर येतात, बासमती आहे, दुबार, पुन्हा भरपूर असे प्रकार आहे. तर ते पॅकिंगवाला राईस नाही घ्यायचा, तो कदाचित आहे ना मऊ होऊ शकतो, गिचका होऊ शकतो. तर मी हा असा सुट्टा अगदी मॉलमध्ये तुम्हाला कुठेही मिळेल बिर्याणी राईस, हा बिर्याणी राईस वापरते. राईस निवडताना कधी पण पिवळसर वापरायचा बघायचा, कारण पिवळसर राईस हा जुना असतो आणि त्यामुळे तो मोकळा आणि छान असा फुलतो. त्यामुळे पांढरा शुभ्र न घेता असा पिवळसर राईस निवडायचा. सव्वा किलो घेतलाय मी, एक किलो चिकनसाठी आहे ना सव्वा किलो राईस घेतलाय, तांदूळ घेतलाय. आता आपल्याला वॉश करायचा आणि इकडे तर आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आपलं बिर्याणीचं, तोपर्यंत हा आपल्याला सोक करून घ्यायचा, भिजवून घ्यायचा. तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून भिजत ठेवायचा एक अर्धा तास तरी. छान असा तांदूळ आपल्याला वॉश करून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्याने. जुना तांदूळ असल्यामुळे ना जरा काळपटपणा त्याचा असतो, काळपटपणा असतो त्याला, तर छान असं वॉश करून घ्यायचा. तांदूळ धुवून तीन पाण्याने असं आपण पाणी टाकून त्याच्यामध्ये एक अर्धा तासासाठी भिजत घालूया, पाण्याला उकळी येईपर्यंत. इकडे बिर्याणीसाठी लागणारं चिकन आपलं पूर्ण असं सुक्कं झालंय, तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, इझी तुटलं जातंय. मस्त असं चिकन शिजून तयार झालाय. एवढ्या ह्या कन्सिस्टन्सीचा, या पद्धतीचा मसाला आपल्याला करायचा. याच्यापेक्षा जास्त पाणी पण नाही आणि याच्यापेक्षा जास्त सुकं पण नाही, या पद्धतीचा मसाला आपल्याला करायचा आहे. चिकन शिजून तयार आहे. गार्निशिंगसाठी थोडंसं पुदिना कोथिंबीर ठेवलेली होती, ती टाकून दिली आहे. आता चिकन साईडला ठेवून देऊया. इकडे पाण्याला छान अशी उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही. आणि तांदूळ पण आपला चांगला हा असा सोक झालाय, पूर्ण भिजलाय. तर आता काय करू, तांदळाच्या वरचं पाणी आहे ना काढून टाकू आणि हा जो तांदूळ आहे ना हा आपल्याला यामध्ये पूर्ण आता असा टाकून द्यायचा आहे. आणि पा फ्लेम कुठेही कमी केलेली नाहीये मी गॅसची. पूर्ण पाणी असं याच पद्धतीने ठेवायचं, पाणी गार नाही होऊ द्यायचं. काय होईल, पाणी गार झालं ना तर मग आपला तांदूळ आहे ना मऊ पडू शकतो. तर मग आपल्याला काय करायचंय, कुठेही पाण्याची फ्लेम हीट कमी करायची नाही. एकदम उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा राईस असा छान नव्वद टक्के म्हणजे थोडासा कच्चा पक्का नव्वद टक्के हा राईस आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. तो कसा तो मी तुम्हाला दाखवते. तर राईस या कन्सिस्टन्सीचा आपला झालाय, नव्वद टक्के शिजून झालाय, याच्यापेक्षा जास्त मऊ करायचा नाही. आता आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने पूर्ण पाणी निथळून हा राईस साईडला एका टोपामध्ये काढून घ्यायचा आहे. पाणी पूर्ण ओतून द्यायचं हे सगळं.
तर अशा पद्धतीने राईस आपला आपल्याला काढून घ्यायचा आहे, पूर्ण पाणी निथळून सगळा राईस काढून घेऊया. आता राईस आपला पूर्ण पाणी काढून तयार आहे. राईस दोन भागामध्ये आपल्याला विभागून घ्यायचा, म्हणजे साईडला काढायचा. हा अर्धा राईस मी याच्यामध्ये अशा पद्धतीने पसरून घेतलाय. राईस तुम्ही बघू शकता किती मोकळा आणि फडफडीत झाला एकदम. आणि अर्धा राईस जो आहे ना तो इथे साईडला काढून ठेवलाय. आता आपल्याला काय करायचं, या राईसवर आपलं जे हे सुक्कं चिकन आहे हे सगळीकडनं पसरवायचं. आता आपला जो कांदा आहे ना तळलेला तो आणखीन थोडा आपण यावरती टाकून घेऊया. आणि आता हे चिकन तुम्हाला दाखवते या पद्धतीने, दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे चिकन असं मस्त यावरती थर देऊन घ्यायचंय. तर सगळं आता चिकन यावरती पसरवून घेऊया आपण. आता मी एका स्टेजमध्ये तुम्हाला दाखवतीये, कारण आपली एक किलोची बिर्याणी आहे ना, त्यामुळे जास्त जर असेल ना तर साधारण दोन ते तीन थर येतात. म्हणजे दोन तीन किलोची जर बिर्याणी असेल ना तर दोन ते तीन थर घेतले तरी चालतं. सगळं चिकन आपलं पसरवून झालंय राईसवर. थोडासा पुदिना जरा डेकोरेशनसाठी आपलं पाहिजेच असं काही नाही, कारण आपण वापरला आहे चिकन सुक्का बनवताना. आणि थोडासा कांदाही यावरती आपण असा गार्निश करून आता आपण हा जो राहिलेला आपण राईस ठेवला होता हा राईस आपण, आमची मनू पण वासाने बिर्याणी मागतीये खायला, सगळा असा टाकून द्यायचा. आता आपल्याला हा राईस पूर्ण असा पसरवून चिकन आहे ना आपलं खाली ठेवलेलं ते सगळं आपल्याला त्याच्यावरती कोट करून घ्यायचं आहे. अगदी हाताचा जरी वापर केला ना असा व्यवस्थित तरीसुद्धा चालतं. हे बघ, असं छान पद्धतीने राईस आपल्याला पसरवून झाला आहे आपला थर लावून. आता आपल्याला काय करायचं, थोडंसं आहे ना आपलं जे कांदा तळलेलं तेल शिल्लक होतं ना ते थोडंसं तेल आपल्याला यावरती टाकून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही तुपाचा वापर करा, गावरान तूप वगैरे, पण मी आहे ना हे तेल टाकते, कारण याला कांदा तळलेला आहे ना एक स्मोकी फ्लेवर असतो, त्यामुळे मी हे सगळं तेल कढईतलं टाकून दिले. जास्त नव्हतं, थोडंसंच हे टाकून दिले. आता आपल्याला यावरती कलर टाकायचं, तेही तुमच्या आवडीनुसार आहे. मी दोन फूड कलर वापरले, तुम्हाला नाही वापरायचे नाही वापरले तरी चालेल. मी एक हा मँगो कलर आणि एक हा ॲपल ग्रीन कलर वापरते. तर कसा टाकायचा ते दाखवते तुम्हाला. आता यामध्ये ना मी एक दोन चमचे छोटे दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकून घेतोय थोडासा कलर.
चांगला असा व्यवस्थित मिक्स करायचा. गाठी राहतात ना, त्यामुळे चमच्याचा वापर न करता असं बोटाने जरी केलं तरी बरं पडतं. आणि असं आपल्याला छान पद्धतीने मग काय होतं, एकदम असं मस्त हॉटेलमध्ये जी बिर्याणी खातो ना आपण, त्याचा फील येतो आपल्याला. तर तुम्ही कलर नाही वापरायचा तर नका वापरू, पण असा वापरला ना तर छान दिसतो आणि याने काही त्रास पण होत नाही ह्या कलरनी. आता तो कलर वापरून झाला आहे. आता पुन्हा आपण थोडंसं दोन चमचे दूध घेतलं आहे. हा पण कलर आता छान असा हातानेच एकजीव करून घेऊया दुधामध्ये आणि हाही कलर टाकून देऊ. याच्याऐवजी हा मँगो कलर आहे, याऐवजी पिवळसर वगैरे पण मिळतो, तो टाकला तरी चालतो. तर अशा पद्धतीने आपली बिर्याणीचे आता थर लावून तयार आहे. आता करूया गार्निशिंग. गार्निशिंगला तुम्ही हा तळलेला कांदा वापरा, अगदी काजू फ्राय करून वापरा, जे जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील ते तुम्ही असे फ्राय करून मस्त क्रिस्पी असे वरती तुम्ही त्याला सजवू शकता. मी बस फक्त कांदा वापरतीये, साधं आणि सोपं. तर अशा पद्धतीने आपली बिर्याणी लावून रेडी झालेली आहे. आता आपण दम द्यायला ठेवूया. आता इकडे गॅस चालू केला, गॅसवर तवा ठेवला. एक दहा मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर हा तवा कडक तापून घ्यायचा आणि आपलं बिर्याणीचं पातेलं आपल्याला यावरती दम द्यायला ठेवायचं आहे. तर आता पातेलं उचलून यावरती असं दम देण्यासाठी ठेवून द्यायचं आणि पक्कं झाकण बसेल, ज्यातनं वाफ बाहेर जाणार नाही. तुम्ही फॉईल लावा किंवा कणिक वगैरे ते तसं मी लावत नाही, एकदम इझी स्टीम बसती याला, जास्त कसली गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने हे पातेलं आपण दम द्यायला ठेवले. एक दहा मिनटं मोठ्या गॅसवर ठेवले, गॅस मोठा आहे, दहा मिनटं मोठ्या गॅसवर ठेवून एक पुन्हा दहा मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती दम द्यायचा आहे. पूर्ण वीस मिनटाच्या दम दिल्यानंतर वीस मिनटं म्हणजे दहा मिनटं मोठ्या गॅसवर हाय फ्लेमवर आणि दहा मिनटं बारीक गॅसवर बिर्याणी आपण आता काढून चेक करूया. मस्त अशी वाफ बसली आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान छान अशी आपली स्पेशल चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त असं वातावरण पण झालंय, आभाळ, पाऊस आणि संडे, आरामाचा दिवस, निवांत दिवस आणि मस्त अशी गरमागरम बिर्याणी. अजून दुसरं काय पाहिजे नाही का? चला मग गरमागरम खायला घेऊया. तुम्हाला सर्व करून दाखवते मी. अशी एक साईडनी काढून घ्यायची, पूर्ण सगळी कालवायची नाही, मिक्स करायची नाही. अशी एक साईडनी चमचा घालून पूर्ण अशी आपण अशी वरती बिर्याणी घ्यायची. बघू शकता चिकन पण असं मस्त चिकन जसं तंदूर असते ना आपली, त्या पद्धतीनेच एकदम शिजले.
राईस पण मस्त झाला आहे, चिकनचा मसालाही एकदम छान पद्धतीने बनलेला आहे. तर थोडासा असा राईस वरनं टाकूया, बघू शकता तुम्ही. आणि कोशिंबीर पण आपण करून ठेवली होती, तर मग त्यामध्ये कोशिंबीरची मस्त वाटी आणि घेऊया गरमागरम वाफाळती बिर्याणी खायला. तर कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जे आपलं यूट्यूबचं माझं चॅनल आहे vanita's kitchen and lifestyle, तर माझ्या घरातल्या दैनंदिन गोष्टी, जेवण, रेसिपी, आपण कुठे फिरायला जातो, सगळं तुम्हाला यामध्ये ब्लॉगच्या द्वारे बघायला मिळणार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर पटकन सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा आणि असा छान छान नवीन नवीन रेसिपीचा आनंद घ्या. मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.